सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार मानायसाठी आलेली आहे. सकाळपासून आम्ही शहादा तालुक्याचा दौरा करतोय आणि आज आनंद होतोय की आज प्रचाराच्या निमित्ताने का होईना पण आज सगळ्या लोकांच्या भेटी होत आहे आणि एक आभार मानायचं सुद्धा काम ह्या सभेच्या माध्यमातून मला करायला मिळत आहे. कारण की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला केंद्रामध्ये मंत्रीस्थान मिळालेलं आहे. आपण सगळे लोक जरी मला मतदान करायसाठी नव्हते पण आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी होते, म्हणून आपली नंदुरबार जिल्ह्यातली कन्या ही आज दिल्लीमध्ये मंत्री म्हणून काम करते आहे. आणि आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की आज मी नंदुरबार जिल्ह्यातली कन्या आहे. हा मंत्रिपदाचा मान हा माझा एकटीचा नसून हा आपल्या सगळ्यांचा आहे, आपल्या नंदुरबार जिल्ह्याचा हा मान आहे आणि म्हणून त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे आभार मानते. आज इथे आदरणीय आपले आमदार साहेब राजेशजी पाडवी हे आपले उमेदवार म्हणून उभे आहे. सगळ्यांनी माझ्या आधी सविस्तर इथे सगळ्या कामांच्या बद्दल सांगितलं, सविस्तर त्यांच्या भाषणामध्ये जे 5 वर्षामध्ये आदरणीय आमदार साहेबांनी जे जे कामं केलेली आहे आपल्या मतदारसंघामध्ये त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये इथे वर्णन केलेलं आहे. इथे आपले विजूदादा पण बोलले की केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कशा विविध योजना सुरू आहे आणि त्याचा फायदा आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचतोय. पण त्याचबरोबरने मी आपल्याला हेही सांगेल की या देशाचा विकास करायचा असेल, या देशाला जर आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल तर ह्या देशामध्ये विकास कामांसोबत चांगले विचाराचे लोक सुद्धा निवडून देणं आपल्या अत्यंत गरजेचं आहे. कारण की आपण बघतोय लोकसभेचं इलेक्शन झालं, अपेक्षा नव्हती की आपल्याला इथून माघार करावी लागेल, इथून आपली जागा निवडून येणार नाही. पण हे फक्त कशासाठी झालं तर एक फेक नेरेटिव्ह इथे सेट केला गेला की इथे भाजपचं सरकार आल्यानंतर केंद्रामध्ये संविधान बदललं जाईल. पण इथे सगळे माझे आदिवासी बांधव बसलेले आहे, सगळे समाजातले इथे लोक बसलेले आहेत. मी आपल्याला सांगते, जर संविधान बदलायचं असतं तर कदाचित आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदींनी कधी ते संविधानाला एक ग्रंथ म्हणून कधी त्यांनी बोलले नसते. त्यांनी नेहमी संविधानाला एक आपला ग्रंथ मानलेला आहे की ज्या माध्यमातनं या देशाचा विकास, या देशाचे विचार आपण घेऊन पुढे चालले आहोत. आज जे राहुल गांधी जे संविधान हातात घेऊन असं असं सगळ्यांना सांगतात की हे भाजपचे लोक संविधान बदलणार आहे, पण तुम्ही सुद्धा सगळे विचार करा की ज्या संविधानाची आपण पूजा करतो त्या संविधानाला असं जर हातात घेऊन असे हलवत असतील तर यांच्या मनामध्ये किती संविधानाबद्दल सन्मान आहे.
या गोष्टीचा सुद्धा आपल्याला विचार करायची गरज आहे. आणि संविधान हे आपला ग्रंथ आहे, तो काही फक्त एवढा पुस्तकाचा कागद नाहीये की तुम्ही त्याला असं हलवणार आणि एवढ्याशा पुस्तकामध्ये कधी संविधान बसू पण शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की कशा पद्धतीचं काँग्रेस सरकार इथे लोकांना भूलथापा मारून इथे फसवण्याचं काम करताय. आज काँग्रेस सरकार जे काँग्रेसचे लोक आहे ते म्हणतात की इथे आम्ही भाजपचे लोक समाजामध्ये दुरी निर्माण करताय, पण तुम्ही बघा की शासनाच्या जेवढ्याही योजना सुरू आहे त्या सगळ्या समाजातल्या घटकांसाठी आहे, त्या काही ठराविक समाजासाठी नाहीये. आज मुस्लिम समाजातल्याही लोकांना त्याचा लाभ मिळतोय, मराठा समाजाच्या लोकांना लाभ मिळतोय, गुजर समाजाच्या लोकांना लाभ मिळतोय, आदिवासी समाजाला लाभ मिळतोय, कोळी समाज असेल, धनगर समाज असतील, जेवढेही समाज देशामध्ये आहे त्या सगळ्या समाजाला योग्य पद्धतीने लाभ मिळतोय. तिथे कधी जाती धर्माचं राजकारण केलं नाही. पण आज काँग्रेसकडे कोणताही विकासाचा मुद्दा नाहीये. काँग्रेसने ह्या देशामध्ये जातीपातीचं राजकारण केलं आणि ह्या लेवलपर्यंत त्यांनी केलं की आपण सुद्धा विचार करू शकत नाही. ज्या पद्धतीने हे काँग्रेसचे लोक आपल्यामध्ये येऊन बोलतात, आपलं फक्त मतांमध्ये रूपांतर कसं होईल, आपला कसा फायदा होईल, ह्याच अनुषंगाने काँग्रेसच्या लोकांनी आतापर्यंत ह्या देशामध्ये राजकारण केलं. आज इथे राहुल गांधी आले, त्यांनी काय काय सांगितलं आपण सगळ्यांनी सोशल मीडियावर बघितलं असेल की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही महिलांना 3000 रुपये महिना देऊ, आमचं सरकार आल्यानंतर कर्जमाफी करून टाकू शेतकऱ्यांची, सगळे अनेक गोष्टी सांगितल्या असतील. पण माझा प्रश्न काँग्रेसच्या लोकांना एवढाच आहे की जेव्हा तुमची सत्ता होती तेव्हा का तुम्हाला माझ्या मते सगळ्या माता भगिनींची आठवण आली? तेव्हा का नाही तुम्ही 3000 रुपये महिना करू शकले? तेव्हा का तुम्ही कर्जमाफी करू शकले नाही? आज भारतीय जनता पार्टीच्या आमच्या महायुतीच्या सरकारने, आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, आमच्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जेव्हा ह्या सगळ्या योजना जाहीर केल्या तेव्हा त्यांना जाग आली की आपल्यालाही असं करावं लागेल, नाही तर आपल्याला मतं मिळणार नाही. पण ह्या सगळ्या योजना, हे सगळे काँग्रेस लोकांचे सगळे आश्वासनं हे फक्त कागदावर दिसणार आहे, प्रत्यक्षामध्ये कुठेही नाही. तुम्ही इथे बसलेले सगळे सुशिक्षित लोक आहात, कधीतरी गुगलवर जाऊन सर्च करा की जिथे जिथे काँग्रेसची सत्ता आहे आणि जिथे सत्ता आहे तिथे ह्या सगळ्या योजनेचा त्यांनी लाभ दिलेला आहे का? घोषणापत्र इलेक्शनच्या आधीचं वाचा त्यांचं आणि इलेक्शन नंतरचंही तिथे तुम्ही बघा की त्यांनी खरोखर ज्या काही गोष्टी घोषणापत्रामध्ये त्यांनी लिहिलेल्या आहेत तर त्या तिथे पोहोचलेल्या आहे का? हे फक्त अफवा आहे, हे फक्त कुठे ना कुठे लोकांना भ्रमित करायचं काम काँग्रेसने आतापर्यंत केलेलं आहे. पण महायुतीच्या सरकारने या 2.5 वर्षामध्ये आपल्याला फक्त योजना कागदावर न दाखवता न ठेवता त्याचा प्रत्यक्षामध्ये लाभ दिलेला आहे. मी नेहमी सगळ्यांना सांगते की काँग्रेस देशामध्ये जेव्हाही प्रचार सुरू करायचा असतं, म्हणजे त्यांना प्रचार सुरू करायचा असतो, त्याची सुरुवात नंदुरबारपासून होते, बरोबर की नाही? राहुल आपल्या गांधी फॅमिलीची सुरुवात प्रचाराची कुठून होते? नंदुरबारमधूनच होते की नाही? तुम्ही सुद्धा बघितलं असेल. पण आज नंदुरबारची ओळख काय देतात हे काँग्रेसचे लोक, की एक मागासलेला जिल्हा. हे आपल्या मनाला तरी पटतं का? जर काँग्रेसचा खरोखर इथे त्यांचं जे त्या विचारांनी ते इथे येतात किंवा त्यांना खरोखर नंदुरबारच्या जनतेकडनं जर अपेक्षित असतं की त्यांनी नंदुरबारच्या जनतेने त्यांना साथ दिली पाहिजे, तर या मागच्या 60 वर्षामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा त्यांनी विकास केला असता. मागचे कितीतरी टर्म त्यांचे खासदार इथे होते, त्यांचे आमदार इथे होते, पण कधीही नंदुरबारची ओळख त्यांनी विकसित नंदुरबार म्हणून नाही केली, तर एक मागासलेला नंदुरबार जिल्हा म्हणून केलेली आहे. आणि ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आता कुठेतरी ही ओळख आपण पुसली पाहिजे. आपला नंदुरबार जिल्हा हा एक विकसित जिल्हा आपल्याला करायचा आहे आणि जर विकसित जिल्हा आपल्याला करायचा असेल तर आपल्याला योग्य उमेदवार निवडून द्यायचा आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने देशाचा विकास आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली होतोय, त्याच हिशोबाने ह्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा नंदुरबार जिल्ह्याचा विकास होणार आहे. आणि जर आपण राजेश दादांना जास्तीत जास्त मतांनी निवडून दिलं तर मी आपल्याला सगळ्यांना खात्रीने सांगते की त्यांच्या बरोबरीने आम्ही सुद्धा ह्या नंदुरबार जिल्ह्याच्या विकासासाठी पूर्ण ताकदीने काम करू. आज मी आपल्याकडे मतांसाठी विनंती तेच करायला आलेली आहे की आपल्या आशीर्वादाने आज तुम्ही मंत्री झालेली आहे. या नंदुरबारची कन्या म्हणून माझी सुद्धा ह्या नंदुरबार जिल्ह्यासाठी जबाबदारी आहे की या नंदुरबार जिल्ह्यातल्या जनतेसाठी काम करायची, या इथल्या सगळ्या समाजाच्या घटकांना पुढे घेऊन जाण्यासाठी, त्यांना एक नवीन ऊर्जा, एक नवी दिशा देण्यासाठी. म्हणून मी आपल्याला विनंती करते की येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी कमळ ह्या निशाणीवर बटन दाबून आदरणीय राजेश दादाला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचं आहे. की मला सुद्धा अभिमान वाटेल की नंदुरबार जिल्ह्यातल्या लोकांनी एक योग्य ते उमेदवाराला निवडून दिलेला आहे आणि ह्या देशाच्या विकासासाठी, या राज्याच्या विकासासाठी, या आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या विकासासाठी आपल्या सगळ्यांना काम करायचं आहे. हे काँग्रेस सरकार किंवा काँग्रेसचे लोक हे किती म्हणत असतील, किती काही आपल्याला सांगत असतील, तर त्यांच्या कोणत्याही भूलतापांना आपण बळी पडू नका. इथे आता राजेश दादा त्यांच्या भाषणात सांगत होते, उमेदवार हे बाहेरचे आहेत. आज आपण सगळे लोक इतके जागरूक आहोत आणि खास करून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायची पद्धत आपल्याला सगळ्यांना सांगते. आधीचा तो जमाना गेला की उमेदवार असेल किंवा तिथला लोकप्रतिनिधी असेल तो कधीतरी आपल्याला फक्त इलेक्शनमध्ये दिसेल, तो काँग्रेसचा जमाना होता. आता भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा जमाना आहे की लोकप्रतिनिधी हा लोकांमध्ये असतो, तो लोकांमध्ये जाऊन काम करतो, तो लोकांच्या सुखदुःखामध्ये राहतो. आणि म्हणून आपण जर आपल्याला खरोखर वाटत असेल की आपलाही लोकप्रतिनिधी हा आपल्यातला पाहिजे असेल तर आपल्याला आदरणीय राजेश दादांना निवडून द्यायचं आहे. नाही तर काँग्रेसचा उमेदवार निवडला तर परत आपल्या आधीसारखे झाल होणार आहे. फक्त इलेक्शन असलं की तेव्हाच कुठेतरी दिसतील आणि परत ते VIP कल्चरमध्ये सगळं चालेल इथे. पण आपल्याला तसं नकोय. आज आपल्याला सगळ्यांना, सगळ्या समाजाला घेऊन चालणारा नेता पाहिजे आहे. म्हणून आपण योग्य पद्धतीने तो निर्णय करावा अशी माझी सगळ्यांना विनंती राहील. आणि मला विश्वास आहे की ज्या विश्वासाने मी आज इथे नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा तालुक्यामध्ये सगळीकडे प्रचारासाठी सभा घेते आहे, तर तुम्ही त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि येणाऱ्या 20 तारखेला कमळ या निशाणीवर बटन दाबून आदरणीय राजेश दादांना जास्तीत जास्त मतांनी आपण निवडून देणार अशी मी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा ठेवते. इथे माझ्या सगळ्या माता भगिनी बसलेल्या आहेत. आज अभिमानाची गोष्ट आहे की आज ह्या सरकारच्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला आपला मान सन्मान मिळालेला आहे, आपल्याला आपले अधिकार मिळालेले आहे की ज्या माध्यमातून आपण स्वतःसाठी, आपल्या परिवारासाठी आपण विचार करू शकतो. आणि ह्या मतदानामध्ये सुद्धा आपला वाटा हा 50% आहे, तर हा वाटा वाया जाऊ देऊ नका. जो खरोखर आपल्यासाठी काम करतोय, जे खरोखर जे सरकार आपल्या सुखदुःखामध्ये उभं राहतंय, त्याच्यासाठी आपल्या सगळ्या माता भगिनींना काम करायचंय. आणि आज त्याच विश्वासाने मी इथून जाते की आपण येणाऱ्या 20 तारखेला 1 नंबरचं बटन दाबून कमळ ह्या निशाणीवर बटन दाबणार. एवढं बोलून मी इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.